उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
मोहोळ तालुक्यातील मौजे शेटफळ येथे ग्रामीण रुग्णालयात प्रसूती दरम्यान एका महिलेनं तीन बालकांना जन्म दिल्याची घटना दिनांक 9 जुलै रोजी शुक्रवारी घडली आहे. सविस्तर वृत्त असे की लता बिल्लाळे या मोहोळ तालुक्यातील मौजे खंडाळी या गावात सचिन बाबर यांच्या शेतात मजुरीचे काम करतात. शेतात काम करत असताना त्यांच्या अचानक पोटात दुखू लागलं. पोटात जास्त दुखत असल्यानं सचिन बाबर यांनी 108 रुग्णवाहिकेला फोन करून बोलावून घेतलं आणि रुग्णवाहिकेतून लता बेल्लाळे यांना उपचारासाठी शेटफळ येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं आणि त्यानंतर सिद्धेश्वर राऊत यांनी त्यांना रुग्णालयात ॲडमिट करून घेतलं. त्यावेळी या महिलेस जास्तच पोटात दुखत असल्यानं वेदना होत होत्या. डॉक्टर तुषार सरवदे यांनी तपासणी केल्यानंतर त्यांना प्रसूतीगृहात नेण्यात आलं. यावेळी प्रसूती दरम्यान या महिलेनं तीन बालकांना जन्म दिलाय. त्यात एक मुलगी असून दोन मुले आहेत आणि ती सध्या पंढरपूर येथील रुग्णालयात उपचार घेते. मुलगी, दोन मुले आणि आई हे सुखरूप असून डॉक्टर तुषार सरवदे आणि त्यांच्या टीमनं ही प्रसूती यशस्वी करून दाखवली आहे. यावेळी डॉक्टर तुषार सरवदे यांना डॉक्टर प्रदीप पाटील, उर्मिला दीक्षित, अयोध्या राणी धनवे, वर्षाराणी बोडके, रोहित देवकर, लखन पवार, रोहित ढगे, रोहन गायकवाड यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. ही अशी चमत्कारी घटना शेटफळ येथील ग्रामीण रुग्णालयात घडली असून आई आणि मुलेही सुखरूप आहेत. लता बिल्लाळे यांची ही पहिलीच प्रसूती होती. तीही डॉक्टरांच्या प्रयत्नानं यशस्वी झाली आहे. लता बिल्लाळे यांचं मूळ गाव नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील मौजे निवळी येथील त्या रहिवासी आहेत. सध्या त्या आपल्या कुटुंबासमवेत मोहोळ तालुक्यातील मौजे खंडाळी येथे सचिन बाबर यांच्या शेतात मोलमजुरी करतात. शेटफळ येथील ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांच्या अथक परिश्रमामुळे आज ही प्रसूती यशस्वी झाली आहे. आई, मुलगी आणि दोन मुले सुखरूप आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.